नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपलं नाद चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मौजे थोपटेवाडी मैदानात बकासूरचा खास फेरा. हा फेरा सकाळी 10 ते 15 मिनिटात दाखल होणार आहे. पण मित्रांनो, आपले खास लक्ष बकासूरच्या नवीन पायऱ्यावर आहे. होय, बकासूरसोबत आज नवीन चेहरा दिसणार आहे आणि छोट्या मैदानात अशी नवीन भेट नेहमीच उत्सुकता वाढवते. आजचा नवीन चेहरा म्हणजे करमाला एक्सप्रेस रामा नावाचा नंदी. हा नंदी बकासूरसोबत गट क्रमांक 23 तास 4 वर पळताना दिसणार आहे. नवीन चेहऱ्यामुळे या नंदीचं नाव आज दिवसभर चर्चेत राहणार, कारण ज्या नंदीला पहिले पाऊल टाकायचं असतं त्याला पहिल्याच दिवशी नाव मिळतं. तर मित्रांनो, गट क्रमांक 23 तास 4 बकासूर आणि करमाला एक्सप्रेस रामा यांचा फेरा आज मौजे थोपटेवाडी मैदानात आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नाद चॅनलवर सतत अपडेट रहा. धन्यवाद.